Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपल्या सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे आंब्याची पुरणपोळी. तर इथे मी दोन आंबे घेतले आहेत आणि त्यांचा मी रस काढून घेणार आहे. आता मी सध्या हे आंबे बाजूला ठेवते. इथे मी एक परात घेतली आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी मी मैदा घेतला आहे. आता हे दोन्ही पहिलं चाळून घेते. आता मी दोन्ही पीठं घातली चाळणीमध्ये आणि चाळून घेते. जर तुम्हाला नुसता मैदा घ्यायचा असेल तर मैदा घेऊ शकता किंवा गव्हाचं पीठ घ्यायचं असेल तर तेही घेऊ शकता. मी आता दोन्ही हे अर्ध अर्ध घेतलं आहे, म्हणजे अर्धी अर्धी वाटी आहे, मोठी वाटी एक वाटी होईल. आता मी इथे हे पीठ चाळून घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते, पाव चमचा, थोडीशी हळद घालते आणि थोडंसं तेल घालून घेतले, अर्धा चमचा तेल घातलं. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पहिलं, तेल, हळद, मीठ. आता व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं, मीठ, हळद आणि तेल घालून. आता थोडं थोडं पाणी घालून मी पीठ मळून घेते. नेहमी आपण चपात्या करायला पीठ मळतो तसंच मळून घेणार आहे. जास्त घट्टही नाही ठेवायचं आणि जास्त सैल पण नाही ठेवायचं आहे. आता हे पीठ मी सर्व मळून घेते. इथे आता थोडं थोडं पाणी घालून मी मऊसूत असं छान असं पीठ मळून घेतले. थोडंसं तेल लावून घेते, हाताला तेल लावलं आणि पिठाला लावून घेतलं आहे. त्याच्यावर झाकण ठेवते आणि दहा ते पंधरा मिनटासाठी मी पीठ झाकून ठेवून देते. मी पीठ मळून ठेवलं आहे. तर आता आपण त्यासाठी लागणाऱ्या पुरणची तयारी करूया. इथे मी पॅन ठेवला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये मी तूप घालून घेते दोन चमचा. तूप व्यवस्थित असं गरम होऊ देत. तूप गरम झालं आहे, त्यामध्ये मी अर्धा वाटी रवा घेतला आहे, हा बारीक रवा आहे तो घालून घेते. गॅस कमी ठेवायचा एकदम आणि सतत ढवळत हा गॅस रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. थोडासा लाल असा रंग येईपर्यंत मी भाजून घेते आता रवा. इथे रवा आता एकसाथ ढवळत मी छान असा भाजून घेतला आहे, हलकासा रंग बदलला आहे आणि छान असा भाजला गेला आहे रवा. त्याच्यामध्ये मी आता थोडंसं दूध आणि पाणी मिक्स केलं आहे, ते चार चमचे घालून घेते. त्याच्यामुळे रवा कसाला फुलला जाईल आणि मिक्स करून घेते. दूध घालून मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये आता हे जो आंब्याचा रस काढलेला तो घालून घेते मी, एक वाटी आहे.
आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे. हे मिक्स केलं आहे मी. थोडंसं झाकण ठेवते अर्धा ते एक मिनटासाठी आणि रवा शिजून घे. आमरस घालून मी झाकून ठेवलेलं एक मिनटासाठी. आता झाकण काढते आणि परत एकदा मिक्स करून घेते. त्यामध्ये आता मी साखर घालून घेते. मी अर्धी वाटी साखर घेतली आहे. तुम्ही तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर एक वाटी घ्या आणि आंबा जर गोड असेल जास्त तसं त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता साखर. आता साखर घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर जर जशी वितळेल तसं थोडंसं हे पातळ होईल मिश्रण, पण आपण शिजवून घ्यायचं, ढवळत राहायचं, परत ते घट्ट होऊन जाईल. आता मी शिजवून घेते. मी ते झाकण ठेवलेलं आणि एक मिनटं असं झाकण ठेवून शिजवून घेतलं आहे परत. त्याच्यामध्ये आता मी हे मिल्क पावडर घालते. दहा रुपयाला भेटतं एक पॅकेट, ते मी पूर्ण पॅकेट घातलं आहे. आणि थोडी अर्धा चमचा वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेते. इथे मी मिल्क पावडर घातली आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. परत मी आता थोडंसं एक चमच्याभर तूप घालून घेते आणि मिक्स करून घेते. इथे आता आपलं हे पुरण तयार झालं आहे. मी आता गॅस बंद करते आणि थंड करून घेते. आपलं पुरण थंड होत आहे तोपर्यंत मी ते पीठ मळून घेते. दहा मिनटं झाली मी मळून ठेवलेलं. थोडंसं आता मी त्याला तूप लावून घेते आणि परत मळून घेते. पीठ छान असं मळून घ्यायचं, त्याच्यामुळे पुरणपोळ्या पण आपल्या मस्त छान होतात. मी आता हे थोडंसं परत मळून घेते. ते छान असं पीठ मऊसूत मळून घेतलं आहे, हे बघा एकदम. आता मी बाजूला ठेवते आणि आपण आता पोळ्या करायला घेऊया. मी थोडंसं पीठ घेतलं, एवढा गोळा घेतला आहे, त्याची आपण आता पारी बनवून घेऊ. जास्त जाड पण नाही घ्यायचं. मी आता अशी पारी बनवून घेतली आहे आणि हे आपलं हे पुरण आहे, त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आणि व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं. मी आता बंद करून घेतलं. थोडंसं मी सुकं पीठ मैदा लावून घेते वरून, थोडंसं दाबून घ्यायचं असं, सगळीकडे पुरण कसं पसरलं जाईल त्याच्यामुळे.
आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचे. हे बघा, अशी छान अशी पुरणपोळी लाटून घेतली आहे. मस्त कलर किती सुंदर आला आहे. तोपर्यंत मी तवा गरम करत ठेवला आहे. मी आपली पुरणपोळी लाटून झाली आहे. मी आता हे शेकायला घेते. इथे आपला तवा पण छान असा गरम झाला आहे. मी पुरणपोळी घालून घेते. गॅस मिडियम ठेवला आहे. शेकली थोडीशी की नंतर पलटून घ्यायची. इथे आता एका बाजूने छान अशी शेकली गेली आहे थोडीशी, तर मी परतून घेते आणि दुसऱ्या बाजूने पण शेकून घेते. मस्त अशी छान बघा पुरणपोळी तयार झाली आपली, फुलली गेली आहे. दोन्ही बाजूने खरपूस अशी भाजून घ्यायची. वरून तूप लावायचं आणि आता मी काढून घेते. बाकी सर्व अशाच मी पोळ्या बनवून घेते. ते आपल्या आंब्याच्या मऊसूत अशा पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत. खूप सुंदर अशा मस्त झाल्या आहेत. आता आंब्याचा सीझन आहे तेव्हा तुम्ही नक्की अशा पोळ्या बनवून बघा, खूप सर्वांना आवडेल. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. एक पुरणपोळी मी तुम्हाला दाखवते किती मऊसूत झाली, छान अशी, हे बघा सुंदर झाली आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. Thank you.